नमस्कार मित्रांनो, सर्व कसे आहात? मस्त मजेमध्ये. तर आता मी चाललो आहे बघा शेताकडे. शेताकडे जाऊन बघायचं आपल्याला पीक आपलं कुठपर्यंत आले, काही नाही. पाण्याचा ठेंब पण नाही, 15-20 दिवस झालं तरी पण आता थोडं रिमझिम रिमझिम पडायला लागले बारीक बारीक बघा वरती असं. चला म्हणलं शेताकडे फेरी मारून यावं थोडी. हे आहे आपल्या इकडे सोलार विहीर वगैरे सगळं सिस्टम. इकडं विहीर आहे. ये शेताकडं थोडा फेरी मारून झालं बघितलं याला पण इथला थोडा इथला गजरा कसा आहे. इथला गजरा का तेवढा आला नाही बघा. हा हे पूर्ण गजरा जे आहे तेवढा आला नाही, अजून येईल थोड्या दिवसात. मध्ये युरिया वगैरे मारायचे त्याला, अजून मारला नाही. भरपूर मोठा झाला. काल पाणी सोडलं होतं याला, काल पाणी सोडले या गजऱ्याला पूर्णपणे. हे आपल्या समोरलं जे पूर्ण घर आपलं, पूर्ण ही शेती इथून पूर्ण घरापर्यंत आपली शेती आहे. आणि ही आहे आपली विहीर, पूर्णपणे अशी भरून आहे विहीर बघा. तिकडली जी लाईटची मोटर आहे एकली एकली, आणि एकली जी दिसते ती सोलारची मोटर आहे, आणि एकली जी दिसते ती लाईटची मोटर आहे. पूर्णपणे सोलार व्यवस्थित आहे. आता पावसाळ्यामध्ये तेवढं काही फास्ट चालत नाही. रिमझिम पाणी चालू आहे असं विहिरीमध्ये बघा, ठेंब दिसत आहे त्या विहिरीमध्ये पण पडलेले. हे बघा, थोडं पाणी पण नाही अजून. हा काही आपले सौर पॅनल आहेत, राईट. पूर्ण 6 पॅनल आहेत आपले. हे सोलरवर पाणी आता पडून चालू आहे. इकडून पाणी पडतोय सोलरवर, या ठिकाणावर पण पाणी पडतंय असं सोलरचं हे ना पूर्णपणे.
हे पण आपले शेत आहे. आता इथून तिथून पूर्ण पूर्ण म्हणलं तर बघा, तुम्हाला ते लास्ट एंडपर्यंत झाड दिसते ते लिंबाचं, तिथपर्यंत पूर्ण हे टू झेड पूर्ण आपलं आहे. एवढा उडीद टाकलाय, 8 तास तेवढे उडदाचे आहेत, बाकीचं पूर्ण सोयाबीन आहे. आणि आतमधल्या जे वळी आहेत ते मुगाचे वळी आहेत, ते मोठ्या मोठ्या दिसतात ते. हे पूर्ण आपलंच आहे इकडलं. आता एक पाणी झाल्यानंतर आपल्याला पूर्णपणे याच्यामध्ये युरिया टाकायचा आहे. एक दुंड्याची पाळी पडली याला व्यवस्थितपणे अजून टाकायची. तर आपण जाऊ आपल्या बोरच्या शेताकडे मित्रांनो. आता तिकडलं हालचाल पाहू काय चाललंय काय नाही तिकडल्या पिकाचं. मस्त आहे ना मित्रांनो पूर्ण आपली शेती व्यवस्थित. हे आहे दुसऱ्याचं शेत आहे हे मित्रांनो.
पूर्ण थोडं थोडं रिमझिम पाणी पडल्यामुळे मित्रांनो, बघा ही चपलीची हाल पूर्णपणे कशी झाली. चिखल लागलाय चपलीला पूर्णपणे, दिसते नाही. चांगलं मोठं बी पडत नाही, छोटं छोटं पडायला लागलं पाऊस पण. मित्रांनो, तणनाशक मारलेल्याचं तुम्हाला हे बघा सांगतो. आता हे जे पीक आहे आता इथलं आणि हे तिकडलं जे माझं आहे तिकडलं दिसते ते इकडलं, दोन्ही एकाच दिवशी पेरले आहेत मित्रांनो. हे तणनाशकनं कमीत कमी तुम्हाला 40 ते 50% उत्पादन घटू शकते तणनाशक फवारल्यानंतर. मित्रांनो, जेवढं होईल तेवढं तणावर नियंत्रण करा, तणनाशक मात्र मारू नका प्लीज. नाहीतर हे बघा काय अवस्था झाली पिकाची, हं? पूर्णपणे कोमटे गेलं. तर असंच चालत चालत आलो आपण आपल्या बोरच्या शेताकडे मित्रांनो. हे आहे आपल्या चुलत्याचं शेत मित्रांनो. आता हे जे आपण आहोत उभा, हे शेत आहे आपल्या चुलत्याचं. मग त्याचं शेत कसं आले नंबर एक. तुमसे बता जीवन मेरा सुंदर सपन कहो ना में आना.
छोटंच पाणी पडलं राव, पण लई वैताग गेला पाण्या. पूर्ण असं पिकावर पाणी आहे, असं जाता वेळेस पूर्ण पॅन्ट भिजतोय, पूर्ण चप्पल पण ओली झाली. धड मोठे पडणार, धड छोटेही पडणार, डायरेक्ट लागले चिरटवणे पडायला. झिम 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 झिम. हे आले आपलं मेन झाड मित्रांनो, पाण्यामध्ये आपल्याला साथ देणार. हे आहे झाड आपलं दुधारीचं. पाण्यामध्ये मित्रांनो आपल्याला हे झाड साथ देते पूर्णपणे आडोसा. हे आहे आपलं बोरचं वावर. आणि जे दिसते तुम्हाला ती जी बोर दिसते ना, ते इकडे हा हा ते ते आपली बोर आहे. आणि हे पूर्ण आपण इकडं असे लावलेत आंब्याचे झाडं पूर्णपणे. आणि हे जे आतमधला जे हा पूर्णपणे गजरा, तिथला वेगळा गजरा होता, इथे वेगळा गजरा. म्हणजे चाऱ्याची कमीच पडलं नाही पाहिजे. पूर्ण असं गजरा आहे. हे जेवढा पट्टा दिसते इकडला तेवढा पूर्ण गजरा आहे असा. आणि इकडला आपण टोकन लावलेलं सोयाबीन हे लावलं मित्रांनो, टोकन लावले आपण सोयाबीन पूर्णपणे टोकन यंत्रानं. असं लावलेलं आहे टोकन सोयाबीन आपण पूर्णपणे. मुगाचे 2 तास घातले आहे आतमध्ये, 2 तास आहेत. इकडे पूर्णपणे असं सोयाबीन आहे इकडे. हे आहे मित्रांनो आपल्याला बोरीचं झाड. हे पण हिवाळ्यामध्ये भरपूर बोरं खायला देते बरं का. हे पूर्ण झाड असेल, लिंबाचं पण झाड आहे इकडे. इकडे पण हे जे दिसते हे पण लिंब साळून ठेवले आपण, सावलीला होते नंतर चला बघू म्हणून. आणि मित्रांनो मेन मुद्दा म्हणजे आपल्या येणार आहे सोलार उद्याच्या दिवशी. त्याच्यामुळं आपण या ताडपत्रीखाली मोठा असा खड्डा खोदून ठेवलेला आहे. त्याच्यावर पाणी साचून आतमध्ये बोलून पूर्ण याच्यामध्ये दगडं फिगडं टाकून ठेवले. इकडे गिट्टी, इकडे वाळू आणि इकडे बोर, इकडे आहे बोर आपली मारलेली. आता या बोरवर बसवणार आहे आपण उद्या परवाला सोलार. तर सोलार बसवलेला व्हिडिओ तुम्हाला नक्कीच यूट्यूबला टाकू. Thank you, धन्यवाद, बाय. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.